Hello friends, welcome back to our channel. मधल्या वेळेत खाण्यासाठी सगळ्यांचा आवडीचा पदार्थ आणि तो म्हणजे भडंग. आज आपण बघूया झटपट असं होणारं कुरकुरीत टेस्टी भडंगची रेसिपी, छोट्या छोट्या टिप्स आहेत. रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच बघा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला स्टार्ट करूया रेसिपीला. भडंग करण्यासाठी आपण पाव किलो चिरमुरे घेतलेले आहेत. आता आपण भडंगची आहे ती फोडणी तयार करून घेऊया. त्यासाठी कढई आहे ती गरम करून घ्यायची आहे. कढई गरम झालं की त्याच्यामध्ये एक पळी तेल आहे ते गरम करून घेऊया. तेल गरम करून झालं की त्याच्यामध्ये 10 ते 12 कढीपत्त्याची पानं ॲड करायची आणि पानं आहेत ते तेलामध्ये छान कुरकुरीत अशी तळून घ्यायची आहेत. कढीपत्त्याची पानं छान कुरकुरीत झालीत की त्याच्यामध्ये 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या ॲड करूया आणि तेही तेलामध्ये छान अशा परतून घ्यायच्या आहेत. हे सगळं तयार झालं की त्याच्यामध्ये आपण आता एक वाटी शेंगदाणे ॲड करून घेऊया आणि शेंगदाणे आहेत ते तेलामध्ये छान असे आपल्याला तळून घ्यायचे आहेत कुरकुरीत होईपर्यंत. हे सगळं तयार झालं की त्याच्यामध्ये 2 चमचे हळद ॲड करूया. इथं मसाल्यातले चमचे आहेत ते यूज केलेले आहेत आणि काश्मीरी तिखट आहे ते आपण अर्धा चमचा ॲड करणार आहोत. हे सगळे मसाले आहेत ते तेलामध्ये छान आपल्याला परतून घ्यायचे आणि हिंग आहे ते 1 चमचा ॲड करायचा आहे. चवीनुसार मीठ ॲड करायचं आणि आपली भडंगची फोडणी आहे ती तयार झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये चिरमुरे ॲड करायचे आहेत, पण फोडणी थंड झाल्यानंतरच आपल्याला ह्याच्यामध्ये चिरमुरे ॲड करायचे आहेत, नाहीतर चिरमुरे आहेत ते नरम पडतात आणि कुरकुरीत भडंग आपलं तयार होत नाही आहे. आता इथं फोडणी आहे ती थंड झालेली आहे आणि थंड झाल्यानंतरच आपण जे चिरमुरे घेतलेले आहेत ते ह्याच्यामध्ये ॲड करूया. छान असं मिक्स करून घेऊया. सगळी जी फोडणी आहे आणि जे आपण मसाले आणि शेंगदाणे यूज केलेले आहेत चिरमुऱ्यांना लागेल ह्या पद्धतीनं सगळं सगळं मिक्स करून घ्यायचं आणि घरच्या घरी झटपट असं होणारं टेस्टी भडंग आहे ते तयार झालेलं आहे. आता हे डब्यात भरतानासुद्धा पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला भरून घ्यायचं आहे, नाहीतर जे भडंग केलेलं आहे ते आपलं मऊ पडेल. रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स करून नक्कीच सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. Thank you for watching.